नमस्कार मंडळी, ही माझी खिडकी किचनची आहे आणि किचनमध्ये स्वयंपाक करताना मला दिसलं की ते शेतीची कामं सुरू आहेत. माझ्या घराच्या समोरच ही भाताची शेती आहे, मग त्यांचं हे काम चालू आहे. आता याला काय बोलतात ते मला माहिती नाही, पेरणी म्हणतात की काय ते, तर पण इथे भाताची शेती आहे आणि त्यांची ती कामं चालू झाली आहेत. आता भरपूर पाऊस झाला, मग त्यांच्या त्या शेतामध्ये भरपूर पाणी पण साठलेलं होतं. मग तेव्हा ह्यांनी प्रत्येक वर्षी जेव्हा भरपूर पाणी साठतं ना त्याच्यामध्ये की मग ते हे काम करायला चालू करतात. काल तो त्यांनी ना भात पण लावला, म्हणजे ते मी मला वाटते शूट केलेलं आहे. आणि त्यांची ही मुलं वगैरे आणि जेवढी चाळीतली मुलं आहेत ना, इथे पाणी साचलं आहे, तळ्यासारखं पाणी साचलेलं आहे इथे. तर काल मी तुम्हाला दाखवलं की कसं मुलं त्याच्यामध्ये पोवायला गेले होते. आता याच्यामध्येच ते भात लावतील. तर आता माझी कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी इकडे बघायला आले होते, तोपर्यंत माझ्या या वरणाला चांगल्या पाच सहा शिट्ट्या झाल्या होत्या. आणि ही जी आमटी आहे ना, मी गेल्या वेळी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवली होती आणि आत्ता फक्त त्याची फोडणीची पद्धत मी बदलली आहे. म्हणजे अख्खे मसूर आहेत ना, ती मी एक वाटी आणि उडदाची डाळ जी ज्याला साल असते ना ती डाळ घेतली आहे मी, जी आमटीसाठी खूप छान असते. तर ती डाळ त्या दोन्ही मिळून मी एक एक वाटी असं घेतलं होतं. आणि मग त्याच्यामध्ये सगळं हळद, तेल, तेल याच्यासाठी कारण की जर तेल टाकलं ना आपण डाळीमध्ये तर कुकरमधून पाणी बाहेर नाही येत, म्हणून मी थोडंसं तेल टाकते प्रत्येक वेळी. म्हण आणि जे आपण मिरची आणि लसूण जो मी ठेचला होता ना, तर त्याचं पाणी आता मी ओतून घेतलं आहे. आणि आपली फोडणी त्यात ओतली, कोथिंबीर ओतली. आणि जर आमटी तीच असते पण प्रत्येक वेळी थोडी थोडीशी ना मी त्याची जरा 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 पद्धत बदलते. कधी बघा आपण कांदा फोडणीला टाकतो, कधी कांदा डायरेक्ट कुकरमध्ये आमटी शिजताना म्हणजे उकडतानाच टाकली तेव्हासुद्धा वेगळी टेस्ट येते. तर तसंच मी केलं आहे आज. आज मी फोडणीला कांदा न टाकता कांदा आतमध्ये टाकला होता कुकरमध्ये. तर मला एका ताईंची कमेंट आली होती की तू तशी डाळ बनवते ना, ती माझ्या मुलीला खूप आवडते, मी बनवली होती आणि मलासुद्धा खूप आवडली. मला वाचून ते खूप छान वाटलं. आणि बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की प्रथमेश पूर्वा काय शिकतात, तर ते आत्ता सध्या म्हणजे कोणत्या क्लासला जातात, तर ते I T course करतायत. पूर्वा आता लास्ट इयरला आहे आणि प्रथमेशचा अजून एक वर्ष बाकी आहे, पण तो पण जातो ताईबरोबर क्लासला.
पुरू प्रथमेश, अगं कर ग, पहिला लाड कर ग.
आणि आता ते दोघेही क्लासवरून आलेले आहेत, त्यांच्याबरोबर प्रणवसुद्धा आला आहे. आणि पिल्लू बघा त्यांना भेटण्यासाठी एवढी एक्सायटेड झाली.
कुठे गेलेली पिल्लू ताई?
आणि तिचं कसं असतं ना की खूप वेळाने येऊ देत नाही तर पाच मिनिटांनी येऊ दे, बस बाहेर गेलेलात ना मग ती बघा आता किती वेळ झाला लाड करून घेते, म्हणजे खूपच लाड करायचा असतो तिला.
ताई कुठे गेलेली बेटा? अरे बापरे, अरे बापरे, कुठे गेलेली बाबू ताई?
आता बाहेर प्रणव आहे, तिला प्रणवला पण भेटायचं आहे, प्रणयला पण भेटायचं आहे आणि पूर्वाला पण भेटायचं आहे. अजून प्रथमेश आलेला नाही आहे. आता प्रथमेश आला की त्याला पण आला.
हे असं तो दादा आला.
आता तो प्रथमेश तो गाडी लावत होता आत्ता. आणि खूप वेळा ती जर म्हणजे मला असे बरेच जण विचारतात की पूर्वाचा आणि पिल्लूचा खूप चांगला बॉन्ड आहे म्हणून, पण तिचा ना पिल्लू म्हणजे
शुगर.
ही आवाज करते.
प्रथमेशवरती खूप जास्त तिचं, म्हणजे ती सगळ्यांवरच प्रेम करते, पण प्रथमेशवर खूप जास्त करते.
अरे बस काय किती पिल्लू. हा.
तर आता ती चालली, आता तो जिथे जाईल ना तिथे ती जाईल. आणि प्रथमेश आला तर त्याने मला सांगितलं, आई नदीला पूर आला आहे, म्हणजे नदी पूर्ण भरली आहे. तर म्हटलं चल आपण बघायला जाऊया. तर आम्ही चाललेलो आहोत नदी बघायला. आणि पूर्वासुद्धा घरात नाही आहे, कारण ती आता जिमला गेली आहे. आणि मग आता पिल्लूजवळ कोण नाही आहे, तर आम्ही तिला सांगितलं की मी पाच मिनटात येते. आणि खरं पाचच मिनटात आम्ही जाणार, लगेच येणार होतो. तर आम्ही दोघेजणं निघालो आहोत. आणि हे बघा, हे ना जास्वंदाचं झाड मी तुम्हाला दाखवते. हे जास्वंदाचं झाड पूर्वाने आणलं आहे पाठवून. तर त्या झाड झाडाला ना भरपूर अशी फुलं होती, ती मी लावल्यानंतरसुद्धा ती सुंदर उमलले. म्हणजे ही सगळी पानं कोमेजलेली निघून गेली असती ना, म्हणजे पडतात ती पानं, जळून जातात. पण पावसाळा चालू आहे आणि ही बघा पानं, त्याला टवटवीत पानं त्याची आहेत. आणि ते झाड लावल्यानंतरसुद्धा छानपैकी जगलं, मला खूप छान वाटतंय ते बघून.
आणि ना फास्ट नको चालू हा, कारण की चिखल आहे सगळा, पा सगळं चिखल झालाय ना, म्हणून फास्ट नको गाडी चालवू. आणि तू सुद्धा ताई बरोबर जाताना सुद्धा स्लो गाडीने जात जा. हा.
आणि खूप जणांचा प्रश्न असतो की तू राहतेस कुठे, तुझ्या घराजवळचा परिसर खूप छान आहे. तर मी टिटवाळ्यामध्ये राहते. आणि खूप जणं विचारतात की तू गावात राहते का, तर मी गावात नाही राहत, मी गणपती मंदिरापासून खूप जवळ राहते. पण टिटवाळा पूर्णच असाच आहे आणि खूप सुंदर आहे. इथे फिरण्यासाठी खूप छान जागा आहे. म्हणजे असं म्हणजे तिथे धबधबे पण वाहतात, खूप छान आहे. मला म्हणजे आपल्याला शोधावं लागेल असं. आम्ही पावसाळ्यामध्ये असं म्हणजे घरापासूनच जवळ, पण असं जर का आपण फिरायचं झालं ना तर खूप छान वाटतं. एकदम निसर्ग आपल्याला जवळून बघायला मिळतो. तसं आपण जर मुंबईत राहिलो तर आपल्याला मुंबईत असं बघायला कुठेच मिळणार नाही. पण टिटवाळ्यामध्ये हे पूर्णच वातावरण असंच आहे आणि खूप सुंदर आहे हा टिटवाळा. तर असं हे आहे. आणि आम्ही चाललेलो आहे आता नदीवर. आणि आमच्या घरापासून ही नदी खूप जवळ आहे. ते नदीचं नाव काळू नदी आहे, नाही वृंदा नदी आहे. तीच नदी आहे ती पुढे पुढे दुसऱ्या दुसऱ्या गावांमध्ये तिची वेगवेगळी नावं होऊन जातात.
अरे आपण पैसे नाही आणले ना. आणि मला वाटलं इथं मक्केवाला आहे. तुला बोलली इथून स्लिप गाडी ना तर सांभाळून चालव. इकडचं वातावरण खूप डेंजर झालंय ना रे. म्हणजे अं, पाऊस सगळीकडे भरपूर लागलेला, आपल्या इकडे पण लागलाय, एवढा नाही लागलाय पण है ना पाणी भरणं इतकं.
रहूं या ना रहूं, तू मुझ में कहीं बाकी रहना.
मासे पकडले. अरे बापरे, पाणी भरलं.
बापरे, हे किती पाणी भरलंय. वाव. थांब, मासे पण बघूया. मासे पण पकडले.
जाऊन बघ ना तू. आई शपथ.
काय रे? ए तिकडे मस्त ना वॉटरफॉल.
आम्ही जाऊ शकतो त्या साईडला आरामात.
काय गरज नाही या जायची.
उतर तरी.
उतरते. तिथं वॉटरफॉल किती जवळ आहे.
ते वॉटरफॉल नाहीये.
अरे ते सगळं शेतातलं पाणी मला वाटतं नदीमध्ये येतंय ना. तिथे नको जाऊ, इथे नको जाऊस प्रथमेश. बघ पाणी बघ कसं हलतंय बघ पतू. हो बाबा, पाणी वाढतंय की न काय होतंय नक्की?
डॅम सोडलेत. डॅम सोडलेत.
मग उद्या पाणी भरेल ब्रिजवर.
अजून असा पाऊस राहिला ना, डॅम पूर्ण सोडतील.
या साईडला हो, चल इकडे ये. प्रथमेश, या साईडला ये. मी गेल्या वेळी ही नदी दाखवली होती ना की ही नदी आहे ना, याचं पाणी हे जे हे जे लोखंडी स्टँड आहे ना, याच्यावरून पाणी वाहतं. मग सगळे तिकडचे र- ते- तो जो रस्ता आहे ना, जिकडून स्कूटी चालली आहे तिकडून रस्ता बंद होतो, इथपर्यंत रस्ता बंद होऊन जातो. मग म्हणजे हा ब्रिज पूर्णपणे बंद करून टाकतात. काही पण होऊ शकतं ना. असा हा काय जुना नाही आहे ब्रिज, पण तरीसुद्धा मला वाटतं ते ना शेतातून सगळं पाणी
शेतातून नाही, तिकडे कंटिन्युअसली पाणी वाहतच राहतो.
आणि या नदीमध्ये भरपूर मासे असतात. प्रथमेश या साईडला हो, मोठी गाडी आली आहे. पूर्ण नदी भरली आहे. या साईडला हो प्रथमेश, चल मोठी गाडी आली आहे. चल मासे बघूया मासे.
बघा पा ब्रिज कसा भरलाय. अरे का नेतोय तिकडे प्रथमेश गाडी? पतू चल ये, अंधार पण झालाय. आणि
भर पटकन चल.
हम्म. ही आपल्या इकडच्या पाण्याची आहे का? अजून काय आहे? एवढंच आहे?
एक वाव एक ठेवलाय, पाहिजेत का तुम्हाला?
नाही एवढंच आहे का? वामच आहे का फक्त?
हा काय पाती आहे, पाहिजे का?
नाही. कशी आहे?
तो पाती शंभर रुपये पाव आहे, ही वाव दीडशे रुपये पाव आहे. पाहिजे?
चल.
काय नाजिताबाई, लेक दिसत नाही तुमच्या कुठं? मला वाटलं तुम्हाला मदत करत असेल.
आणि पिल्लूचं हे आवडीचं काम आहे, रोज म्हणजे रोज न चुकता. आम्ही बिछाना टाकला, तिला माहिती आहे आता हे झोपणार, मग ती झोपून नाही देत. बिछाना उचलते तोंडामध्ये आणि धावत धावत दुसऱ्या बेडरूममध्ये जाते आणि तिकडे ती ठेवून टाकते. आणि परत आपण जर त्या बेडरूममध्ये गेलो ना घ्यायला, परत ते ती खेचून घेते आणि झोपून नाही देत. नाही झोपू नको तू माझ्याबरोबर खेळ, असं करते. आता पूर्वा झोपली आहे तर तिला ती झोपून देत नाही आहे, तिच्याकडून ते ब्लँकेट काढून घेते आणि फक्त असं सतवायचं म्हणजे पायाबरोबर खेळायचं. सगळ्यांना सतवते. रात्री तिला अशी वेगळी एनर्जी येते ना जी तिच्याकडे दिवसभर कधीच नसते. म्हणजे इतकी मस्ती केलं तर मस्ती करते ती, पण रात्रीची ना एक्स्ट्राची एनर्जी येते तिच्यामध्ये. आता ती पूर्वाला झोपून देत नाही आहे. असं हे तिचं रोजचं काम आहे. कशी पाय पकडते. <laughs> मस्ती करायची तुला पिल्लू? बघाय काय चालू आहे पिल्लू, काय चाललंय? अशी एकदा मस्ती करायला लागली ना की अजिबातच ऐकत नाही. आणि नंतर मग आता तिला मुलांच्या रूममध्ये एक मिनटं बंद केलं ना मग गपचूप बसते, मग शांत होईल. <laughs> अशी ही तिची रोज असते, रोज रोज सतवते ती आम्हाला सगळ्यांना. आता अजून मी माझा बिछाना नाही टाकलाय खाली, मी टाकला ना तर लगेच ती गोदडी घेते आणि आतमध्ये पळून जाते, झोपू नको. मग ते दिवस असू दे नाही तर रात्र असू दे, कधी पण असू दे. अशी ही पिल्लू. तिचं असं आहे ना की पूर्वाला मारलं ना तर चालेल, पण प्रथमेशला मारून देत नाही. पूर्वाला मारलं ना तर जाऊन दे, मार किती पण, पण प्रथमेशला मारून नाही देत ती. ठमी ठमी.